बांगडी. आई, ते ती जाड बांगडी असते ना, त्याला काहीतरी म्हणतात.
माहिती तुला?
बाजूबंद.
नाही तरी ते.
हा. मार, तुकडा, तोड्या.
हा.
क्या तोड्या तूने, क्या बात.
वराती. शिट. <laughs> हा, एक घोडा दुसरी घोडी. <laughs> सॉरी. माहिती वराती मागून.
थोडं मागून घोडा वरात पुढे चालली वगैरे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सखीच्या स्वयंवरमध्ये आम्हीही आलो आहोत आणि काय वेगळं घडतंय, काय आहेत हॅपनिंग, हे सगळं जाणून घेण्यासाठी थेट या दोघांनाही भेटणार आहोत, चेतन आणि कृतिका. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much, thank you so much.
hello.
खूप गोड दिसतंय कृतिका तुझं, माझ्या मते प्रत्येक वेगवेगळा लुक आहेच तुझा. सो या लुकची खासियत काय आणि हा कितव्या राऊंडचा लुक आहे?
हा बेसिकली सेकंड राऊंडचा लुक आहे आणि खासियत म्हणजे स्वयंवराचीच खासियत म्हणून मला सांगायला आवडेल की सखीने स्वतःचे कपडे तर डिझाईन केलेच आहेत, पण जे कंटेस्टंट आलेत, जे स्पर्धक आलेत सखीच्या स्वयंवराकरता, सखीने त्यांनाही कपडे देऊ केलेत. त्यामुळे <laughs>
आमच्या आवडी निवडी न विचारता आम्हाला वाटेल ते कपडे देऊ केले.
जो रंग मला वाटेल तो रंग मी त्यांना दिलेला आहे. <laughs>
ओके, पण ते म्हणतात ना की सगळेच त्या ड्रेसिंगमध्ये असताना असं कान्हा कुठे आहे किंवा काय असं विसरायला होतंय किंवा असं काही सीनमध्ये वगैरे घडतंय?
नाही नाही नाही, असं काही घडत नाही. पाचीच्या पाची स्पर्धकांकडे माझं नीट लक्ष आहे आणि पाची जणांची चांगली परीक्षा घ्यायची आहे मला, जी मी घेतेय.
किती परीक्षा सखी घेते आणि प्रत्येक परीक्षेमध्ये जसं कान्हा तर पास होण्याचा प्रयत्न करतोय, पण चेतन म्हणून आहे ना एक वेगळा काहीतरी प्रयत्न असेल प्रत्येक परीक्षेत, तर काहीतरी नवीन केलं असेल, भजी बनवायचा टास्क किंवा काहीतरी एक वेगवेगळे टास्क तुम्हाला दिलेत, तर चेतन म्हणून पण मला ते ऐकायला आवडेल की कुठला टास्क असा कठीण वाटला तुला?
नाही, ऍक्च्युली चेतन म्हणून मी अजिबात त्यात काही वेगळं डोकं लावलेलं नाहीये, नाही तर ते झालंच नसतं शूट व्यवस्थित, मी माझं डोकं लावलं असतं तर. नाही, पण 3 टास्क आहेत एकूण आता तरी, एकूण राऊंड 3 वाटतात, पुढे ते वाढतील.
राऊंड आहेत, 3 राऊंड.
हिच्या मनात नाही आलं, वाढलं बिडलं तर स्केड्यूल वाढू शकतं, हे आपलं मालिका वाढू शकते.
नाही नाही. <laughs>
तर तुर्तास तरी 3 आहेत. त्यातला पहिला तर मी हरलो आहे, कारण त्यात मी माझी बुद्धी वापरली पण मी शक्ती वापरायला विसरलो आणि विकीने त्याची शक्ती वापरून मला चालाखी वापरली.
चालाखी पण वापरली आहे.
आणि हे चालाखी, ह्या दुटप्पीपणा, हे अजून वाईट वाईट शब्द मला येतात, पण हे सगळं बघून सखी इम्प्रेस झाली.
<laughs>
सखीचं म्हणणं आहे की काय काय तुझं काय म्हणणं आहे खऱ्या आयुष्यात काय?
ते बघून सखी इम्प्रेस नाही झाली आहे. नाही, एक मिनिट. सखीपर्यंत जी इन्फॉर्मेशन पोहोचली आहे सखीच्या खास गार्ड्सकडनं, सिक्युरिटीकडनं, त्यानुसार <laughs>
त्यांना तर आता
त्यांनी मला जे सांगितलंय त्या माहितीनुसार पहिल्या राऊंडचा विनर विकी ठरलाय.
ऐसे ऐसे लोक पाल रखे तेजा.
पण सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये म्हणजे फिनाले राऊंड असणार तो अर्थात खूप डिफिकल्ट असणार आहे, काहीतरी वेगळा टास्क घेऊन येशील. तर काय विचार केलाय की थर्ड फिनाले जेव्हा असणार आहे तेव्हा कशी यांच्यात जुगलबंदी घडवणार आहेस?
तिसरा तेच की तो असं ऐकल्यावर वाटेल की अरे हे काय सोपं आहे की, पण तो दिसेल वाटेल तेवढा सोपा राऊंड नसणार आहे. तिसरा राऊंडच सगळ्यात मला वाटतं, आणि एक तर मुळात ती निर्णायक फेरी आहे, त्यामुळे ती अवघड तर असलीच पाहिजे. ती आता होईल उद्या.
काय टास्क काय येईल, काय वाटतंय एकंदरीत आतापर्यंतचे सगळे टास्क आणि तिचं डोकं बघता सखीचं?
सखीचं डोकं बघता सखी जो चांगला खेळतो त्याला जिंकवते असं काही नाही. तिला ज्याला जिंकवायचं असतं त्याला ती काहीही उत्तर देऊन जिंकवू शकते आणि तिथे ती तेच करेल.
आरोप आहे.
आणि मी किती जीव काढला काही काढला तरी त्यात काही नुक्स काढून ती म्हणू शकते की नाही आता हे मला आवडलेलं नाही, त्यामुळे माझी सगळी मेहनत वाया जाऊ शकते. त्यामुळे मला भीती तेच आहे की मी जीव काढायचो आणि मी फायनल होणारच नसेल, दुसरं कोणी होणार असेल तर काय होईल असं.
सखी खूप फेअरली डिसिजन देते. सखीला उलट सगळ्यांवर न्यायच करायचा आहे. सखीला अजिबात अन्याय होऊ द्यायचा नाहीये कोणावरही. आणि मुळात असं आहे ना की सखीचं डोकं कोणाला ओळखता येत नाहीये म्हणून त्यांची फजिती होते. आता ठीक आहे, या दुसऱ्या फेरीत कान्हाने सखीचं मन वाचायला जरा सुरुवात केली आहे, थोडंसं ओळखलंय, त्यामुळे जरा कान्हाला आता कळू लागलंय, पण सखीचं डोकं मात्र कोणाला ते डिकोड नाही करता येते आणि म्हणून ते उगाच <laughs> आणि म्हणून ते माझ्यावर ढकलतायत की आता ही काय करेल काय माहिती.
सखीला सुद्धा
पण तीच खरी मजा आहे ना. कुठल्या स्त्रीचं मन कळलंय कुठल्या पुरुषाला सांग तू.
प्रश्नच नाही. चेतनला माहिती असेल ना, चेतन खऱ्या आयुष्यातही असं होत असेल तुझं?
कळूच शकत नाही. सॉरी म्हणून पुढे चला.
मान्य आहे म्हणायचं आणि मूव्ह ऑन.
मान्य आहे. पण आता तुझे हेच कपडे आहेत, अदरवाईज हिला मॅचिंग करणारे असं म्हणजे तुम्हाला काय काय वेगवेगळं ड्रेसिंग दिलेलं आहे, तर तुमच्यामध्ये काय एक्सपेरिमेंट करतायत?
म्हणजे हे कुर्तेच आहेत आणि हे बाकी ती जे सांगेल ते आता जॅकेट, कुर्ते, चपला घालून फिरतोय मी कोल्हापुरी. 2 दिवस झाल्या टाचांची वाट लागली आहे या असं, कारण ह्या त्या ओरिजिनल कोल्हापूरच्या नसाव्या बहुतेक. आमच्या ड्रेस दादाला विचारायला लागेल, त्याच्या काढून दिलेत काय काय पटकन त्याने मला सांगतायत नाही. पण हे कुर्ते आणि असं पारंपरिक तुम्ही जर का आजूबाजूला बघाल तर वाडा, केळीची पानं, फुलं, झेंडू असं सगळं मराठमोळं वातावरण आहे आणि त्यामुळे कपडे पण आमचे तसेच मराठमोळे कपडे आणि तसं एक ठेवले, ती एक थीमच ठेवली आहे सखीने. तर सखीच्या डोक्यात ना हे मराठमोळं, नशीब हिंदी भाषिक मुलं नाही आहेत, सगळे मराठीच मुलं त्यात आणलेले आहेत.
अर्थात.
पण आता ना आपण ज्याच्या समोर उभे होते एक डोली आम्हाला दिसते आणि त्याच्यात ना सीन झाले आहेत का तुझी एंट्री आहे काय एकंदरीत ते गुपित जरा उघडायला आवडेल.
आजच्याच आजच दुसरा जो राऊंड झालाय, आजच माझी मेण्यामधनं या एंट्री झाली आहे आणि त्याची एक ॲक्च्युली मजा आहे.
काय?
पहिल्या फेरीमध्ये हा मेणा येतो इथे, पण थोडीशी मजा अशी उडते की त्यात मी नसतेच.
तर तो आहे पहिला राऊंडचा ट्विस्ट, जो तुम्ही जर आता बघितले असतील एपिसोड कालचे परवाचे तर तुम्हाला ते कळलंच असेल. त्यामुळे दुसऱ्या फेरीतही जेव्हा हा मेणा येतो त्या सगळ्यांचे चेहरे का हसतायत?
हे मेणा उघडला गेला आणि त्यात सखी नसते, पण एक पेटी असते. ती पेटी ती बाहेर काढते ती एक असिस्टंट, आणि तेव्हा मी असं चेतन म्हणून बोललो, सखी पेटीत कशी काय गेली? तेव्हा सगळे फुटले होते असं, नाही नाही हे पेटीत लेटर आहे वेगळे काहीतरी असं झालं.
एक गोष्ट,
ते आठवलं.
ही गोष्ट मला माहित नव्हती, मी नव्हते तिथे म्हणून. ठीक आहे.
असं मी चेतन म्हणून आलो तर कसं सीन होईल, म्हणून मी येत नाही.
हो, थांबेल, शूटिंगच थांबेल.
ओके, पण ही माझ्या मते ना ही अशी हलकी वाटत नाहीये मला, ही प्रॉपर लोखंडी आहे.
नाही नाही, जड आहे, जड आहे.
म्हणजे जसं आपण प्रॉप्स यूज करतो सेटवर तशी बनवलेली किंवा अशी हलकी फुलकी वाटत नाहीये जस्ट दिखाव्यासाठी.
नाही नाही नाही,
सो कशी कोणी पेलली आहे आणि कसं ते शूट कसं झालंय म्हणजे ते ऐकायला आवडेल.
अरे नाही, त्यांनी जे केलं ते खरंच म्हणजे मानलं, कारण ती खरंच खूप जड आहे, पण आतमध्ये ती कम्फर्टेबल आहे त्यामुळे.
तुला काही फरक पडत नाही.
हा, पण मी घाबरले होतेच की ओके सांभाळून कोणाला काही इजा नको व्हायला, हा एक कन्सर्न होताच. पण झालं ते छान झालं शूट.
पण वन टेक मध्ये वगैरे शूट झालं का बऱ्याच वेळेला झालं?
हो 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 हो, नाही नाही, वन टेक मध्ये. <laughs> नशीब बरं झालं, काही पोझिशन बिझिशन काही कोणाची चुकली नाही.
ओके, कूल. बरं आता ना स्वयंवर असलं तरी लग्न सोहळ्याशी रिलेटेड माझ्याकडे काही शब्द आहेत, ते तुम्हाला ना इनॅक्ट करून दाखवायचे आहेत न बोलता. आपण डमशेराज टाईपच करूया. तर मी एक एक शब्द दाखवते, सो फक्त तुला ऍक्टिंग करून दाखवायचं आहे त्याला. ओके, पहिला शब्द हा आहे.
अरे देवा, याला नाही कळणार.
कळेल रे, कळेल. तो खूप गेम्स खेळ तो बघ.
आतापर्यंत मला चेतन जेवढं कळलंय की चेतन काय आहे त्यानुसार नाही कळणार आहे याला. <laughs> बघा आता.
एकदा दाखव, लोकांनाही कळेल.
<laughs>
हा,
ओके.
लेहेंगा. हा, दुसरा शब्द चोली लेहंगा, लेहंगा चोली.
क्या बात, क्या बात.
हा, Perfect.
Sorry, I take my words back.
काय बोललो, काय बोललो भाई, <laughs> अंडर एस्टिमेट.
Sorry. <laughs> आहेस कुठे?
ओके, आता दुसरा शब्द तुला दाखवते, तो तुला दाखवते.
अच्छा,
तुझ्याकडे.
हा. फेटा, फेट्यासारखंच काय असतं, टर्बन, पगडी. <laughs>
तुझ्यासाठी हा शब्द.
हा.
शहनाई, सनई,
आणि
सनई चौघडे.
वा वा वा, दोघेही हुशार.
काय बोललो, काय बोललो?
<laughs>
एक मिनिट. हे कसं ओळखू?
सॉरी.
ब्लँक आहे, ब्लँक.
काय दाखवलं? अच्छा, ओके.
ओके.
आता ना मी हे वेगळ्या पद्धतीने करून दाखवेन ना तुला.
मला कळलं तू आता कुठल्या पद्धतीने करशील.
थोडं थोडं मागे जा, मागे जा.
माझ्यावर ट्विस्ट येणार आहे म्हणजे आता.
ओळखून दाखवा.
हा. लेझिम. काय कुठला डान्स हा? मिरवणूक.
हे जरा वेगळं होतं हे. एक तर सोपं पण दाखवू शकतो आपण याच्यात, पण हे जरा मुद्दाम अवघड.
वरात.
अजून हा,
नाही.
अरे खूप इझी दाखवली कृतिका त्याने.
पण कदाचित हा ठीक आहे, हरकत नाही.
अशा प्रकारचा डान्स माहिती असतो.
मी साधं हे करतो.
एकतर नाचायला एकतर लाजतोस, आज आता स्वतःहून नाचलास म्हटल्यावर मला गुगली झाली ना.
हे अरे ह्याच्यात डान्स डान्स नाही, याच्यात कॉमेडी.
काय
हे काय?
मला जे वाटतंय ते मी पदर, साडी, नऊवारी. नऊवारी मुलींचं आहे का मुलींचंच आहे? नऊवारीचं काय असेल अजून? साडी, पदर, काठ, भरजरी, काष्टा. हा काय शब्द आहे?
अरे कसलं गोड करतोय तो.
अरे सिंपल आहे.
मला ऍक्च्युली
साडीचा प्रकार आहे हे, मी तुला थोडस एक हिंट देते.
हा चल,
चल, साडीचा प्रकार आहे.
पैठणी, काय असतं, शालू.
हा, अरे एवढं शालू डान्स.
ओ
शालू झोका. अरे म्हणून मी तुला ते करून दाखवलं.
ओके, हा बघ.
पण शेवटचं जे होतं ते छान होतं, ते काय होतं ते?
ओके, हा तुझ्यासाठी.
अरे चा. हा हा ओके.
नशीब चेतनने बघितलं नाही माझ्याकडे.
हो. हा.
बांगडी.
हम्म.
आई, ते जाड बांगडी असते ना, त्याला काहीतरी म्हणतात, त्याला अशी हे असतं, लॉक असतं काहीतरी.
हा.
पाटल्या,
नाही, अजून कुठले कुठले प्रकार माहिती आहेत तुला?
बाजूबंद.
नाही, ते तर इथे असतं.
हा,
एक काम कर, सोड.
माहिती मला त्याला काहीतरी. हा हा हा.
कळलं ना काय आता?
मार, तुकडा, तोड्या,
हा
तोडे.
हा.
क्या तोड्या तूने, क्या बात.
हा तुझ्यासाठी.
हे तर मुलांचं हे शेरवानी वगैरे, काहीतरी बंद का नाही, बंद गळा वगैरे नाही? ओहो, स्वॅग, मॉडेल, हिरो.
कपड्यांचा प्रकार.
हो कळलं रे, मी आपले टाइमपास करत होते आता. मुलांचं मराठमोळा प्रकार असेल ना हा, मुलांच्या कपड्यांचा का नाही? मराठी प्रकार नाहीये, हिंदी प्रकार आहे. शेरवानी, बनगडा, कुर्ता,
बोलू?
नाही थांब.
Western, western.
अच्छा वेस्टर्न आहे. Tie, blazer, tie, suit, bow tie,
हा हा
blazer, bow tie, necktie, अजून काय?
हा, त्या पूर्ण पेहरावाला काय म्हणतात?
थ्री पीस जे असतं ते, waist coat, blazer, jacket, tuxedo.
हा, Yes.
<laughs> मी आपलं पारंपरिक याच्यात जात होते.
हे एवढा करतो, बॉडी लँग्वेज पण वेगळी गेली.
सॉलिड करतोय तू.
जमलं ना पण.
हे बघ, हे आता हे त्याला I don't know कितपत कळेल.
अरे देवा, नको नको नको, छोट दे काहीतरी.
बघ, ट्राय कर ना, त्याच्या ह्युमरने कदाचित तो ओळखू पण शकेल, सांगता येत नाही.
बरं ठीक आहे, आता थांब एकदम, let's be serious. हे बघ.
तीन शब्द आहेत की तीन अक्षर आहेत? तीन शब्द आहेत.
हा
पहिला शब्द देवी,
हा
लक्ष्मी, सरस्वती, गणपती, रिद्धी सिद्धी. रिद्धी सिद्धी गणपतीच्या बाजूला असतात त्या, रिद्धी सिद्धीच असतात.
हा हा, पण
पार्वती. तीन शब्द आहेत.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
पहिला जाऊ दे.
हा
दुसरा पटकन कळेल.
कंठी.
सिम्पल आता, सोपा हे कर.
दागिने. हा, दागिने. दागिना सांगू कुठला आहे?
हा हा
हार.
हा.
दुसरा शब्द हार आहे.
हम्म
तिसरा शब्द आरती, ओवाळणं, ओवाळीते.
हम्म हम्म.
हा शब्द आहे काय म्हणजे तीन याचा काय गाणं आहे काय?
नाही, गोष्टच आहे, तू हे कर ना, ओळख ना तिसरा शब्द.
अच्छा, हा. पूजा करणं.
हा,
हा, पूजा.
हा, चालूच
ओवाळणं.
करेक्ट आहे.
हा, ते हार ओवाळतो, हार ओवाळितो, हार, पूजा.
तो शब्द करेक्ट बोलला होतास तू आता. हा,
हा, रिद्धी हार पूजा,
आता पहिला, हा, दुसरं हे नाही.
सिद्धी हार पूजा.
गणपती सोबत कोण?
Hartalika काय काय बोलतोय मी?
अरे असतं ना, कोण असतं सोबत गणपती सोबत?
एक हिंट आहे, गौरी आणि अरे अरे
नाही.
गणपती गणपती.
गणपती आणि गौरी.
अरे पेपर फोडला अख्खा आणि हिंट आहे.
तिने उत्तर दिलं तरी त्याला
गौरी,
नाही पण ठीक आहे.
नाही कळलं रे.
गौरी हा शब्द कळला मला, पहिला शब्द गौरी असेल.
हा, आणि पुढचे तू.
गौरी हार.
अच्छा, गौरी हार पूजन हा लग्नातला.
हा,
अच्छा, okay, now I got it.
हा, हे ऍक्च्युली त्याला गणपती गौरी सांगायला गेली
एवढं
अच्छा हां,
आणि मीच गौरी. ओके, लास्ट फक्त दोन म्हणी आहेत ज्या लग्नाशीच रिलेटेड आहेत.
अच्छा.
हा, दोन म्हणी आहेत ज्या लग्नाशीच रिलेटेड आहेत. सो पहिली म्हण मी देते आता ह्याला.
हे पण ऍक्ट आउट करायचंय.
हा, किंवा तुम्ही सिच्युएशन सांगितली तर पटकन कळेल म्हणून म्हणते. हे बघ, पहिली म्हण ही आहे. ओके,
अच्छा, हा हा.
काय
ऍक्टच कर. हा,
घोड्यावर चढ, ते उतावळा नवरा, ते नाही म्हण आहे ना, कारण ही वराती. शिट <laughs> शिट, मला ही म्हणच माहित नाही वाटतं. वरात, घोडा.
म्हण आहे आता, म्हण ओळख.
हा, एक घोडा, दुसरी घोडी. <laughs> सॉरी. दोन, नवरा बायको, मुलगा, नवरदेव, नवरा, वर. काहीच नाही, ते काहीच नाही. घोडा, वरात, वरातीत, वराती मागे कोण आहे? हा घोडा आहे. म्हणच मला बहुतेक म्हणच नाही माहिती, कारण ते मला आठवली असती लगेच.
म्हण बहुतेक माहित नाही. वराती मागून घोडे,
हा नाही, सॉरी, मला ही म्हण नव्हती माहिती.
एवढं मागून घोडा वरात पुढे चालली वगैरे.
वराती मागून नाही, मला म्हणच नव्हती माहिती.
शेवटचं आता मला तुला दाखवायचं ना, तू ऍक्ट करून दाखव. हे बघ शेवट.
हे मी आता नेमकं बोल,
हा, लास्ट आहे, लास्ट म्हण आहे.
गुडघ्याला बाशिंग.
हे सगळ्यात सोपं आहे.
तुम्हाला समजता का एक मिनिट?
पण जे कृतिका बोलली ते तू अगदीच मिटवून जे काय आहे ते प्रेक्षकांना दाखवून दिलंस की चेतन मस्त खेळतो आणि छान ओळखतो. So <laughs> thank you so much.
Correct.
आणि धमाल आली मला तुमच्या दोघांसोबतही हे गेम खेळताना. आणि आत्ता आम्हाला स्वयंवरमध्ये दिसेलच आणखी तुम्ही काय कमाल करताय, त्यासाठी all the very best. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.